हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, इथं स्वामींची आज मीच पूजा केलेली आहे, कारण दाजींना काम होतं, त्याच्यामुळं स्वामींची पूजा आज मीच केलेली आहे. आणि तुम्ही म्हणाल 4-5 दिवस झालं की पूनमताई तुमचे व्हिडिओ येत नाहीत, त्याचं कारण आता आपण भाजीचा बिझनेस चालू केलेला आहे, त्याच्यामुळं खूप धावपळ होते आणि एडिटिंग वगैरे करायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळं आपले व्हिडिओ येत नाही रेग्युलर. खूप कंटाळा आला आहे, खूप दमलेले होते, तरी आज म्हटलं थोडासा व्हिडिओ करावा, तर केलेला आहे. आणि इकडं बघा आमचं दाजी टाकत आहे. हाय करा की.
हाय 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 हाय.
हाय दाजी आहे.
सर्वांना हाय हाय.
म्हणजे ज्या दाजी आहे.
हाय बाय हाय सर्वांना.
तर मटकी टाकते ते.
पूनम ताई बाय.
दाजी टाकते ते मटकी. आणि आता जायचं आहे आम्हाला तरी भाज्या घेऊन, ते भाजी आणायला जायचं आहे शेतामध्ये. तिथलं पण थोडासा व्ह्यू तुम्हाला दाखवल. आणि बघा इथं आमची चिवताई गाडीवरती बसून काय करते का ताई?
अगं तुम्हाला ना जोर आले.
आणि आमची यात्रा पण जवळ आलेली आहे, त्याची पण धावपळ चालली. सगळा पाठीमागचं बघा बॅकग्राऊंड किती हिरवगार दिसतंय. बघा इकडे चाललंय मटकी टाकायचं काम. ही बापूंची रूम आहे, म्हणजे बापू इथं झोपतात वगैरे, काय त्यांचं सामान वगैरे. तर हे आपल्याला जे काही लागत नाहीत गोष्टी ते रूममध्ये असतात, त्यामुळे थोडासा पसारा अस्तव्यस्त दिसतोय. आणि इकडे झालं आमच्या दाजींचा हुलगा टाकायचं काम. आमच्या दाजी खूप कामाचे आहेत, आहे का नाही? तर म्हटलं तुम्हाला दाखवावं. आपले व्हिडिओ काय येत नाही त्याचं कारण असंच आहे, खूप धावपळ होते. अगदी 6 वाजता घर सोडावं लागतं आणि संध्याकाळी 7-8 वाजता यावं लागतं का हो? तर पाठीमागं ब्लॅक ब्लॅक दिसतंय.
मटकी टाकली.
अजून टाकायची.
गोरी दिशी काय तू?
मी नाही गोरी दिसत. चला चला तर निघालोय आता.
ईडी पूनम ताई.
हा ईडी पूनम ताई, बरं ईडी. आणि इकडं आणून टाकलेलं आहे अद्रक, बघू शकता. हे विक्रीसाठी आणलेलं आहे अद्रक. <laughs> मामा आलेले आहेत आमच्या घरी.
लाव कुकुराव लाव, काय नाही करत, बिंदास लाव.
काय करत नाही, गाई आहे. आमच्या ताईने आंघोळच केली नाही.
त्यांना लाव.
होय. हा मामा काय काय म्हणत होते सांगा बरं जरा.
हा, इकडे इकडे परीकडे परीकडे
काय काय म्हणत
धरा.
बरी बरी. हा, मम्मीकडे बघ.
काय काय सांगत होते सांगा.
लहान असताना आले बाबा त्याला, इकडे तेवढंच फिरत नाही मी, मुंबईला नेतो त्याला.
मामाने काय सांगितलंच नाही. मामा सांगली माझी पोरं पास होणार आहे होणार आहे, ही 100% गोष्ट खरी. कारण आमची चिवताई मुळात हुशारच आहे शाळेमध्ये. आणि असं कोण कोणाचं भविष्य सांगत नसतं. जे नशिबात लिहिलं आहे त्या गोष्टी चुकत नसतात, त्या गोष्टी होत असतात. स्वतःच्या कष्टावरती विश्वास ठेवायचा, कोणाच्या बोलण्यावरती नसतं ठेवायचा.
तर ते आजोबा बोलते ते पप्पा कॅरेट उचलते, ते म्हणते तुला यश मिळेल असं, तुझं सगळं विकेल असं.
अरे देवा, बापू चप्पल घातली.
तर चला मग आता निघालोय भाज्या नाही.